नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे दहा रुपये क्विंटल जाते काटे हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जाते काटे हरभरा जास्तीत दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड या ठिकाणी अवकालेले बारा क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अंबेजोगाई बीड या ठिकाणी अवकालेले दहा क्विंटल जास्तीत दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे निलंगा लातूर या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात.